नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणावर, नेतृत्वावर आणि विश्वासावर विश्वास ठेवून उमरखेड तालुक्यातील बंदी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशा 7-8 अशा अनेक गावातील जवळपास 500 पेक्षा अधिक तरुणांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. उमरखेड येथील काँग्रेस भवन जवळील आवारात हा पक्षप्रवेश झाला. मागील एका दशकापासून उमरखेड मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून गणला जात होता, परंतु मागच्या काही वर्षापासून हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात राहिला आहे. त्यामुळे या मतदारसंघात सध्या बेरोजगारीचा टक्का दिसून येत आहे. तरुणांच्या हाताला काम नाही, त्यामुळे अनेक सुशिक्षित तरुण बेरोजगार झाले आहेत. हे सर्व तरुण मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात कामाच्या शोधात निघाले आहेत. 2014 पासून या मतदारसंघावर भाजपाने वर्चस्व राखले आहे. त्यानंतर 2019लाही काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत भाजपाचा आमदार निवडून आला. परंतु गेल्या 10 वर्षापासून विद्यमान आमदाराने कोणताही उद्योग आणण्यासाठी पाऊल उचललेला नाही. त्यामुळे उमरखेड मतदारसंघात MIDC आहे, परंतु ती फक्त नावापुरतीच शिल्लक राहिलेली असल्याचं चित्र आहे. त्यामुळे मागील 10 वर्षापासून हा मतदारसंघ विकास कामाला कोसोदूर आहे आणि भाजप सत्तेत आल्यानंतर भाजपा मतदारसंघात काँग्रेस पक्षात मोठी मुरगळ झाल्याचे दिसत आहे. परंतु मतदारसंघात काँग्रेसला पुन्हा जिवंत करण्यासाठी साहेबराव कांबळे यांनी काम देखील केले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.